पंचवीसच्या प्रचाराच्या निमित्ताने आणि पक्षाच्या वतीने आज ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे माझ्याबरोबर कणकवली नगरपंचायतचे भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षाचे उमेदवार आमचे सन्मान्य समीर जी आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्ही मतदारांसमोर कुठला अजेंडा कुठले विचार घेऊन जातो आहे ह्याची माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद मी बोलवलेली आहे आम्ही पहिल्या दिवसापासून आमची भूमिका अतिशय स्पष्ट केलेली आहे की आमच्यासाठी ह्या निवडणुका या कणकोली शहराला विकसित करण्यासाठी एक महत्त्वाचं साधन आहे नगराध्यक्ष आणि नगरसेवकांची टीम बरोबर घेऊन जनता जेव्हा ह्यांना निवडते माझी इच्छा आकांक्षा काय आहे आणि उद्या नगरसेवक निवडून गेल्यानंतर उद्या नगराध्यक्ष निवडून गेल्यानंतर माझ्या वॉर्डातले माझ्या शहरातले कुठल्या प्रश्नांना तुम्ही प्राधान्य द्यायचं हे सांगून मतदाना रूपी आशीर्वाद आम्हाला देतात आणि आम्ही त्या त्या पदावर बसल्यानंतर जनतेच्या प्रत्येक स्वप्न आकांक्षा पूर्ण करण्यासाठी अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही पुढची पाच वर्ष रात्र काम करतो आणि हाच आमच्या निवडणुकीचा लढवण्याचा मुख्य हेतू आहे कणकोली शहर हे आमच्या दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असलेलं अतिशय महत्वाचं शहर आहे आमची बाजारपेठ अतिशय मोठी आहे आणि उलाढाल करणारी आहे आणि गेल्या पाच वर्षामध्ये जी टर्म आम्हाला कणकोलीकरांच्या आशीर्वादामुळे मिळाली त्याच्यानंतर प्रशासक बसला आणि आता निवडणूक लागते त्या पाच वर्षामध्ये आमचे समीर नलावडे अध्यक्ष निवडून आलेत आमची नगरसेवकांची टीम निवडून आली आणि त्या पाच वर्षामध्ये आम्ही केलेलं काम कणकवलीला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून घेतलेले निर्णय निधीचा अतिशय योग्य वापर आणि कणकवली शहर हे पुढच्या पंचवीस वर्षामध्ये आम्हाला एक आदर्श शहर बनवायचं असेल तर त्याची पायाभरणी आतापासून करावी त्या दृष्टिकोनातून काही महत्वाचे निर्णय आमच्या माध्यमातून घेतले गेलेले आहेत उदाहरण आमच्या कणकवली शहरामध्ये तुमच्या असंख्य आपले इथे उपस्थित असलेले पत्रकार मित्र हे पण राहतात आमच्या अगोदरच्या पाच वर्ष अगोदरचे कणकवली कशी होती रस्ते कसे होते कणकोलीमध्ये येण्यासाठी शहरामध्ये येण्यासाठी तुम्हाला शंभर रुपये जिथे खर्च करायला लागायचे नागरिक म्हणून आता आमच्या नियोजनामुळे आमच्या काही रस्त्यांच्या एकंदरीत प्लॅनिंगमुळे आज चाळीस ते पन्नास रुपये मध्ये तुम्ही कणकोलीमध्ये येऊ शकता पूर्ण तो डीपी मध्ये असलेला जो डीपी रोड आहे म्हणजे पूर्ण त्या थेटरच्या समोरून गांगो मंदिर असो किंवा जा पहिलं जानवलीपासून आपल्याला फिरून यायला लागायचं पण आता थेट आमच्या गणेश घाटातून तुम्ही त्या अप्रोच रोडमुळे कणकोली ही जवळ आलेली आहे कणकोलीच्या एकंदरीत शहराचा विस्तार योग्य पद्धतीने झालेला आहे आणि जिथे जिथे आमचे समीर नलावडे जे असतील आमचे बंडू हरणे जे असतील सगळ्या ह्या लोकांनी अतिशय विचारपूर्वक दूरदृष्टी ठेवून कणकोली शहरामध्ये कणकोली शहराला जे जे काही नवीन रस्ते निर्माण करून एक वेगळं महत्व निर्माण केलेलं आहे आता त्या त्या नवीन रस्त्यांकडे वस्त्या बसायला सुरू झालेल्या आहेत म्हणजे येणाऱ्या कालावधीमध्ये ह्या रस्त्यांच्या एकंदरीत जाळ्यामुळे अजून दहा हजार लोक आमच्या कणकोलीमध्ये येऊन राहू शकतात वस्तीला येऊ शकतात अशा पद्धतीचं कणकोली शहराचा विस्तार आणि नियोजन आम्ही लोकांनी केलेलं आहे जेव्हा वस्ती वाढते लोक येऊन राहायला लागतात तेव्हा मार्केटमध्ये उलाढाल वाढते आर्थिक समृद्धी येते जसा पोद्दार इंटरनॅशनल स्कूल मला आठवतं जेव्हा गेल्या निवडणुकीच्या काळात मी पो मी असंख्य म्हणजे प्रचाराच्या निमित्ताने जेव्हा मी काही कणकोलीकरांना पालकांना भेटायचो तेव्हा ते सांगायचे की नितेशजी आमचा मुलगा कोल्हापूरला शिकायला जातो साठी पुण्याला जातो मग त्याच्यासाठी आईला तिथे ला राहायला लागतं वडील इथे कामा राहतात मुलासाठी तुम्ही काय एक चांगली सीबीएसई दर्जाची शाळा इथे आणू शकता का मग त्यानंतर मी स्वतः पोहन पोद्दारांची जाऊन भेटलो आणि आज आपल्या पोद्दार इंटरनॅशनल स्कूल मध्ये असंख्यत मुलं मुली कणकोलीमध्ये राहूनच दर्जेदार शिक्षण आजच्या निमित्ताने घेत आहेत आणि नुसतं शिक्षणाच्या निमित्ताने तिथे फायदा झालेला नाही आजूबाजूचा परिसर बघा कसं विकसित झालेला आहे नवीन हाऊसिंग कॉम्प्लेक्स आलेले आहेत नवीन लोक आपल्या कणकोलीत राहायला आलेले आहेत आणि त्याच्यामुळे बाजारपेठाची पण उलाढाल वाढलेली आहे हे आमच्यासाठी का महत्वाचं होतं जेव्हा मी समीर नलावडे आमचे बंडू हरण आणि आम्ही सगळेजण बसायचो तेव्हा जेव्हा फ्लाय आपल्या कणकोलीतून गेला वरून गेला तेव्हा आमच्या सगळ्यांच्या मनात चिंता होती की अगर कणकोली शहरातूनच अगर लोक येणार नसतील तर बाजारपेठावर थेट परिणाम होतो कारण का गाड्या अशा वरतून जातात किमान चाळीस ते पन्नास टक्के लोक थेट बाजारपेठामध्ये न येता वरून जाण्यामुळे बाजारपेठामध्ये उलाढाल कमी होऊ शकते मग त्याचे पर्याय आम्ही अशा पद्धतीने शोधायला सुरू केले जेणेकरून कणकोलीमध्ये येणं कणकोलीमध्ये शिकण्याच्या निमित्ताने येऊन कणकोलीमध्ये कणकोली शहराचं महत्व कमी होण्यापेक्षा वाढेल कसं इथे आर्थिक उलाढाल कशी वाढेल या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलली आणि ते आता तुम्ही पाहू शकता म्हणजे आम्ही करणार बघणार हे विषय नाही आज तुमचा कॅमेरा घेऊन कुठेही तुम्ही त्या भागात जाऊन कशा पद्धतीचे ते, ते रस्ते झालेले आहेत कशा पद्धतीची पोटदार पोटदार इंटरनॅशनल स्कूल उभी आहे हे तुम्ही खुल्या डोळ्यांनी पाहू शकता धबधब्याच्या बाबतीमध्ये पर्यटनाच्या निमित्ताने गणेश घाट असो आमचा धबधबा तिथे असो संध्याकाळी धबधब्याचा एन्जॉय करण्यासाठी खूप लोक तिथे असतात म्हणजे एकंदरीत पर्यटन शिक्षण आणि योग्य नियोजन ह्याला एकत्र घेऊन आम्ही कणकवलीचा विकासाचा पहिला टप्पा बघा विकास करायचा असेल एक शहराला शहर एक आदर्श शहर बनवायचं असेल तर त्याचे टप्पे असतात सगळं एकाच पाच वर्षामध्ये होत नाही पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही काही गोष्टी सुरू केलेल्या आहेत काही गोष्टी पार्किंगच्या संदर्भात काही गोष्टी पुलाच्या खालची जे काय अवस्था आहे त्या संदर्भात आता मी मंत्री झाल्यानंतर पटवर्धन चौकाच्या बाजूला असलेलं जे काही जुनं भाजी मार्केट आहे तिथे सीओच्या माध्यमातून मी तो प्रस्ताव महसूलची जागा नगरविकासला हस्तांतर करून घेतली आणि आता तिथे खालती तीन ते चार फ्लोर पार्किंग आणि वरती भाजी मार्केट जेणेकरून रस्त्यावर होणारी पार्किंग फ्लायओव्हर खालती असो बाजारपेठामध्ये असो जे पार्किंग तो योग्य नियोजन अर्जी आपण तिथे करू शकतो मॉलच्या बाजारपेठा ह्याच्या खालती काही पार्किंगचे प्लॉट आम्ही लोकांनी नियोजित ठेवलेले आहे तिथे काही पार्किंग शहराची तिथे वळू शकते जेणेकरून योग्य पद्धतीचं नियोजन करून आपल्या पुलाखालती होणारा जो काही आता जिथे लोक भाज्या विकायला बसतात लोकांना येण्या जाण्याचा त्रास होतो तो उद्या ह्या सगळ्या लोकांना आम्ही त्या नवीन भाजी मार्केटमध्ये काही परमनंट लोक आहेत त्यांना चा दुकानं काही जे रोज येऊन विकणारे लोक आहेत मग त्यांना योग्य तिथेच जागा असं देऊन शहराचे रस्ते पुलाखालचे रस्ते आपण मोकळे करून शहरामध्ये येणं जाणं फिरणं हे सोपं कसं करू शकतो या दृष्टिकोनातून आम्ही पावलं पुढच्या पाच वर्षामध्ये उचलण्याचं आमचं नियोजन आहे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे आता अर्धा पहिला टप्पा झालेला आहे ते तुम्ही जाऊन पाहू शकता आता कबड्डी बॅडमिंटन सारखे खेळ तिथे खेळले जातात नगर विकास खात्याच्या माध्यमातून आता पुढच्या टप्प्याची निधी आम्हाला मिळण्याच्या मिळण्याच्या मार्गावर हो आहे जेणेकरून स्विमिंग असेल आ, क्रिकेट असो अन्य सगळ्या जॉगिंग ट्रॅक असो सगळे जे काय एक सुसज्ज असं कौ, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स शहरातल्या मुलांना तरुणांना ज्येष्ठांना क्रीडा योग्य पद्धतीने एकत्र आणून एक चांगलं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारण्याची तयारी पहिला टप्पा संपलाय दुसऱ्या टप्प्यासाठी हे पाच वर्ष आहे नगरवाचनालयाच आम्ही काम केलेलं आहे त्याचे एक दोन पाच टक्के काम राहिले आहे त्याच्यावर आम्ही ते करून लोकांना उघडं करून देणार आहोत म्हणजे कणकोली शहर हे एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून आमची पहिली पाच वर्ष आम्ही अतिशय प्रामाणिक पद्धतीने निस्वार्थ पद्धतीने मी तेव्हा विरोधी पक्षाचा आमदार होतो किंवा नुसता आमदार होतो तरी कधी निधीची तक्रार न करता जास्त जास्त निधी आमच्या कणकोलीकरांसाठी कशी आणू शकतो या दृष्टिकोनातून मी माझ्या सहकाऱ्यांना नगराध्यक्ष आणि त्या त्या सहकार्यांना मी मदत करत आलो आणि त्याचमुळे ह्या पद्धतीचे ह्या पद्धतीचे प्रकल्प आम्ही पहिल्या पाच वर्ष ह्या टप्प्यामध्ये पूर्ण करू शकलो आमच्या ह्या कारकिर्दीमध्ये करोनासारखा पण काळ आम्ही पाहायला अनुभवला माझ्यापेक्षा कणकोलीकरांना तुम्ही त्यांचे अनुभव विचारा की आमच्या समीर नलावडे आमचे नगरसेवक आमचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते एक मिनिट तरी तेव्हा घरी बस घरी बसले होते का करोनाच्या काळात किती लोकांची सेवा केली आमच्या या मुरेडोंगरीच्या इकडच्या असलेल्या कोविड सेंटरची किती किती कौतुक केलं गेलं कमळ थालीसारखा आम्ही गोरगरिबांसाठी थाली गोर थाल्या चुरू थाळी चुरू केली किट पासून सगळ्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आमचे समीर नलावडे आमचे सगळे आमचे शहरातले कार्यकर्ते कणकोलीकरांच्या हितासाठी त्यांचं आयुष्य वाचवण्यासाठी करोनाच्या काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तेव्हा फील्डवर होते उतरले आणि तेव्हा खूप लोकांचं आयुष्य वाचवलं नाही स्वतःची का आयुष्याची काळजी केली आपण नेहमी म्हणतो कणकवली ही सांस्कृतिक राजधानी आहे सन्मान्य राणेसाहेबांच्या पूर्ण प्रवासामध्ये कणकोलीमध्ये सिंधू महोत्सव सारखे मोठ्यातले मोठे कार्यक्रम आमच्या कणकोलीने अनुभवलेले आहेत तोच वारसा त्याच मार्गावर आमचे समीर नलावडे आणि आमची पूर्ण टीम काम करत आलेली आहे कणकोलीकरांना विचारा खाऊगलीपासून कणकोली फेस्टिवल असो किलबिल सारखे कार्यक्रम असो मी नगर नगराध्यक्ष ना नाही ह्याचा विचार न करता एकदा सुरू केलेला कार्यक्रम लोकसेवेचा बंद करायचा नाही हाच तर हेच तर संस्कार सन्माने राणेसाहेबांनी आम्हाला दिलेले आहेत आणि म्हणून सत्तेमध्ये असो किंवा नसो खुर्चीवर बसो किंवा नसो कणकवलीकरांसाठी जे जे मनोरंजनासाठी मास्टरशेफ सारखे कार्यक्रम खाऊबली सारखे कार्यक्रम जेणेकरून कणकोलीमध्ये आमचा का होता हे प्रश्न न विचारता कणकोलीमध्ये असंख्य चांगले हे कार्यक्रम घेऊन येण्याचं काम आमच्या ह्याच समीर नलावडे आणि त्यांच्या टीमने केलेलं आहे आणि हे सगळी काम एका बाजूला आणि तुम्ही मला वैयक्तिक दृष्टिकोनातून विचारलं माझ मला सर्वात नलावडे तेंचे टीम चा समीर नलावडे आणि त्यांच्या टीमचं आवडणारं काम कुठलं त्यांचा सहकारी म्हणून कारण का जेव्हा मी त्यांच्यासाठी गेली पाच वर्षा अगोदर मतदान मागत होतो तुम्ही जनतेला विश्वासाने सांगत होतो की नाही समीर नलावडे आणि त्यांच्या लोकांना तुम्ही मतदान करा बघा तुम्हाला कशी सेवा देतात आणि म्हणून पाच त्या पाच वर्षामध्ये त्यांच्याकडे जेव्हा अधिकार होते तुम्ही स्वतः कणकोलीकरांकडे फिरा असं मी तुम्हाला विनंती करतो कुठल्या कणकोलीकरांना दाखला अगर कुठला पाहिजे असेल आम्ही आणि समीर नलावडेंनी काढून दिला नसेल असा एक कणकोलीकर मला दाखवा किंवा मला माझा दाखला हवाय माझ्यासाठी दाखला हवाय आणि तो काढण्यासाठी मला त्रास दिला जातोय माझ्याकडून काय अपेक्षा ठेवली जाते असा एक व्यक्ती तुम्ही माझ्या कणकोलीमध्ये दाखवा आणि सगळे ह्या का, हे कार्यक्रम एका बाजूला आणि सामा रोजच्या आयुष्यामध्ये दाखले काढणं ती छोटीची छोटी, -छोटी मदत करणं कणकोली नगरपंचायत मध्ये गेल्यानंतर कुठला नेता बसला नाही नगराध्यक्ष बसला नाही पण माझ्या घरातला भाऊ मुलगा आणि मित्र म्हणून समजून नलावडे तिथे बसलाय आणि तो दिवस रात्र माझ्यासाठी कुठला विचार न करता माझी सेवा करतोय ही भावना आज कणकवलीकरांमध्ये असल्यामुळे आज परत एकदा समीर न लावडे आणि त्यांची पूर्ण सतरा लोकांची टीम विकासाचा पुढचा टप्पा पूर्ण करण्यासाठी आज परत एकदा तुमच्या सगळ्यांच्या समोर कणकवलीकरांसमोर आलेले आहेत एक अजून एक मोठा फरक या पाच वर्षामध्ये असा असेल के वर्षा ते पाच वर्ष अगोदर जेव्हा आम्ही मतदान मागत होतो तेव्हा नितेश राणे नुसता आमदार होता आज नितेश राणे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादामुळे आदरणीय साहेबांच्या आशीर्वादामुळे आदरणीय रवी चव्हाण साहेबांच्या आशीर्वादामुळे माझ्या सर्व वरिष्ठांच्या आशीर्वादामुळे आज कणकोलीचा देवगडचा वैभोवाडीचा आमदार हा राज्याचा कॅबिनेट मंत्री आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि त्या पदाचा फायदा मी ह्या नगरपंचायत चालवण्यासाठी किती करू शकतो याचा फक्त विचार माझ्या कणकोलीकरांनी करायला हवा तुम्ही समीर नलावडेला मतदान करत असताना माझ्या सतरा ते सतरा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना मदत कर सहकार्यांना मतदान करत असताना ते मत तुम्ही नितेश राणेला पण देत आहात नितेश राणेला पण तो संदेश देत आहात की नितेशजी पाच वर्ष अगोदर आमदार म्हणून तुम्ही चांगलं काम केलं यांना साथ दिलीत आता तर तुम्ही पालकमंत्री आहात पाहिजे थोडी निधी ह्या कार्यकर्त्यां माझ्या सहकार्यांसाठी तुम्ही उभी करू शकता मी कॅबिनेट मंत्री असल्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री माझ्या कुठल्याच विषयाला मला नाही बोलण्या नाही बोलू शकत नाही हक्कानी मी त्यांच्याकडे जाऊ शकतो के फडणवीस साहेब मला माझ्या कणकोलीसाठी या शहरासाठी तुम्ही विकासासाठी एक विकेश विशेष पॅकेज द्या मला एक आदर्श शहर बनवायचं आहे मला वेगळे पंचवीस पन्नास कोटी द्या एक चांगलं शहर बनवण्यासाठी मी हक्कानी त्यांच्याकडे जाण्याची ताकद आज माझ्याकडे आहे मी जाऊ शकतो आमदार म्हणून कदाचित माझ्यासमोर मर्यादा असल्या तरी आज कॅबिनेट मंत्री म्हणून पालकमंत्री म्हणून कणकवलीचा आमदार म्हणून मी कणकवलीकरांच्या आयुष्यामध्ये तेवढा फरक करू शकतो अशी ताकद माझी आज कॅबिनेटमध्ये आहे गेल्या अकरा महिन्याच्या माझ्या कारभारामध्ये तुम्ही माझी कार कामाची झलक पाहिलेली आहे कॅबिनेट मंत्री म्हणून मी घेतलेले धोरणात्मक निर्णय त्याला असलेला फडणवीस साहेबांचा पाठिंबा पालकमंत्री म्हणून मी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला जे आज एका उंचीवर घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय त्याला मिळत असलेला फडणवीस साहेब आणि सरकारचा पाठिंबा ह्याच्या सगळ्याचा फायदा माझ्या कणकोलीकरांनी घ्यावा पाच वर्ष ह्या तुमच्या ह्या आयुष्यातले आम्हाला ह्या विकासाच्या टप्पा पूर्ण करण्यासाठी आपल्या कणकवली शहराला अजून पाच पावलं पुढे घेऊन जाण्यासाठी तुमच्याकडून मला ही पाच वर्षे हवी आहेत सत्तेची जोड अगर आमच्या नगरपंचायतीला आमच्या समीर नलावडे बंडू हरणे आणि माझ्या सगळ्या सतरा नगरसेवकांना हो अगर मिळाली तर कणकवली शहर कणकवली शहरामध्ये राहणारा नागरिक हा अभिमानाने माझं शहर किती विकसित आहे हे आपल्या बाहेरगावच्या नातेवाईकांना अन्य राज्याच्या आणि मुंबईच्या नातेवाईकांना नाते हक्काने दाखवू शकतो एवढी एवढं काम आम्हाला पुढच्या पाच वर्षामध्ये करायचं आहे म्हणून माझ्याकडून एक स्पष्ट आहे तुम्हाला सांग आमची स्पष्ट भूमिका आहे दोन तारखेपर्यंत भारतीय जनता पक्ष म्हणून मी माझे उमेदवार नगराध्यक्ष आणि सतराचे सतरा माझे नगरसेवक फक्त विकासाच्याच विषयावर आम्ही जनतेच्या समोर जाणार ही जनतेची निवडणूक आहे जनतेचं भविष्य घडवणारी निवडणूक आहे ही आमच्यासाठी ही निवडणूक आम्ही लढवत नाही आहोत जनतेची सेवक आम्हाला बनायचं आहे जनतेच्यासाठी पाच वर्ष काहीतरी वेगळं कामाला करून दाखवायचं आहे म्हणून ही आम्ही निवडणूक लढवतो आहे म्हणून कुठलीही राजकीय टीका कुठलीही वैयक्तिक टीका कुठल्याही भानगडीमध्ये आम्ही न पडता आमच्याकडून पुढचे हे जे प्रचाराचे दिवस आहेत आमचे भाषणं असो आमचे इंटरव्ह्यू असो आमच्या मतदारांमध्ये संवाद असो त्याच्यामध्ये कणकोलीसाठी आम्ही काय करू शकतो ह्याच बाबीवर आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत त्याच बाबतीमध्ये आम्ही बोलणार आहोत अन्य कुठल्याच विषयावर त्या सगळ्या विषयांवर अन्य विषयांवर बोलण्यासाठी तीन तारखेनंतर आमच्याकडे भरपूर वेळ आहे त्याच्यानंतर आम्ही चर्चा करू शकतो इंटरव्ह्यू देऊ शकतो आमची बाजू मांडू शकतो कारण का दोन तारखेनंतर दोन तारखेनंतर पण ह्या मतदारसंघाचा आमदार हा नितेश राणेच असेल दोन तारखेच्या नंतर ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री हा नितेश राणेच असेल हे मी तर निश्चित पद्धतीने विसरलो नाही आहे आणि म्हणून ह्या आम्ही सगळेजण अतिशय स्पष्ट आणि ह्या क्लिअर भूमिकेवर आम्ही काम करतोय आम्हाला कणकुलीचं वातावरण खराब करायचं नाही आहे मी हे जनतेला स्पष्ट सांगेन जनतेनी आमच्यावर जो वारंवार विश्वास ठेवला जनतेनी जो आम्हाला वारंवार जो आशीर्वाद दिला आज कणकुलीची प्रतिमा आम्ही फार मेहनत करून आम्ही फार संयम ठेवून आम्ही बदलत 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 आणलेली आहे कणकोलीमध्ये जो आज विकास होतो आहे जे आज निर्भय पद्धतीने आपल्या असंख्य पालक आपल्या मुलांना शिकवण्यासाठी पोद्दार स्कूलमध्ये आणतात कारण का आम्ही कणकोलीची प्रतिमा जपली आहे कणकोलीमध्ये काही चुकीचं व्हायला दिलेलं नाही आहे आणि मी तुम्हाला माझ्या कणकोलीच्या जनतेला मी तुमचा आमदार म्हणून या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो कोणी काही करून दे कोणी कितीही टोकाचं वागून दे कोणी कितीही वैयक्तिक टीका करून दे पण मी आणि माझे सहकारी कणकोलीचं वातावरण खराब करून देणार नाही आम्ही आमच्याकडून कुठलंही असं वक्तव्य ज्याच्यामुळे कणकोलीमध्ये वातावरण खराब होईल ते आम्ही करणार नाही हा शब्द मी माझ्या कणकोलीकरांना मी ह्या ह्या निमित्ताने देतो पुढचे जे काय प्रचाराचे दिवस आहेत म्हणजे डोर टू डोर असो वॉर्डनिहाय असो संवाद मिळावे चर्चा हे सगळे गोष्टी अशा आता सुरू होणार आहेत आमचे आमची आमचे नगराध्यक्ष आणि त्यांची पूर्ण टीम ती पहिल्यापासूनच जनतेच्या मध्ये जाते बोलते चर्चा करते सतराचे सतरा आमचे जे उमेदवार आहेत आमचं जे पॅनल आहे आम्ही अतिशय चांगले उमेदवार आणि त्या त्या वॉर्डातल्या लोकांच्या मागणी अनुसार दिलेले उमेदवार आहेत कोणावरही कुठे लादलेलं ला नाही जनतेने बसून ठरवलं की नितेशजी समीरजी ह्याला उमेदवारी द्या दे, आम्ही त्यांना उमेदवारी दिलेली आहे कुठेही आम्ही काय मागे पुढे बघितलेलं नाही म्हणून जनतेच्या मनातले सतरा ते सतरा उमेदवार मतदारांच्या मनातले सतरा ते सतरा उमेदवार आज आमच्या पॅनलमध्ये लढतायत आम्हाला आमच्या कणकोलीसाठी खूप करायचं आहे मी निवडणूक त्याच्यासाठीच लढवतो माझं देवगड शहर देवगड दामचंडे शहर असो वाभे वैभवडी शहर असो आणि माझं कणकवली असो या तिन्ही शहरांना माझ्या का कारकिर्दीमध्ये जनतेने मला तीन तीनदा निवडून दिलेला आमदार म्हणून आज जनतेच्याच तीनदा जनतेच्याच आशीर्वादामुळे आज मी राज्याचा कॅबिनेट मंत्री म्हणून त्रेचाळीसव्या वयामध्ये मी काम करतो आहे कदाचित तीक तरुण मंत्र्यांमध्ये माझं नाव येतं हे जे काय मी आज जे पदावर बसलो आहे सन्मान्य राणेसाहेबांचा तुझा आशीर्वाद आम्हाला आहे तो ह्याच कणकवलीचा विकास करण्यासाठी आमच्यासाठी आहे माझ्या कणकवलीमध्ये मला एक चांगलं नाट्यगृह आता येणाऱ्या पाच वर्षामध्ये उभं करायचं आहे जेणेकरून येणारा कुठलाही जो काही नाट्यप्रेमी आहे जे काय आज अवस्थेमध्ये त्यांना बसायला लागतं दहा कोटीचा प्रस्ताव सांस्कृतिक मंत्र्यांकडे माझा गेलेला आहे आमचे आशिष शेलार साहेब आहेत त्यांच्याकडून ते दहा कोटी घेऊन याच आमच्या कणकवलीमध्ये एक चांगलं नाट्यग्रह सांस्कृतिक भवन उभारण्याच्या पूर्ण पद्धतीने माझं काम सुरू आहे दुसरं म्हणजे एक चांगलं मराठा भवन मराठा मंडळासाठी मराठा भवन मी त्यांना विनंती केली आहे आमच्या मराठा समाजाच्या सगळ्यात जे संबंधित वरिष्ठ आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालं आहे की ती जागा बदलून आपण कणकोली शहरामध्ये अन्य एक चांगली जागा मराठा मंडळाच्या भवनासाठी आपण बघायची ती फायनल करायची आणि येणाऱ्या एकोणीस फेब्रुवारीला त्याचं भूमिपूजन करायचं असं आमचं सगळ्यांचं ठरलेलं आहे म्हणून कणकोलीचा विकास किंवा कणकोलीकरांनी मतदार म्हणून मी शेवटचं एवढंच सांगेन मतदार म्हणून आपण आपला स्वार्थ बघा एक पालकमंत्र्याचा मतदारसंघाचं हे शहर आहे समीर नलावडे म्हणून सामान्य घरातला आलेला हा आमच्या राणेसाहेबांचा निष्ठावान कार्यकर्ता ज्यांनी स्वतःच्या स्वतःचं पूर्ण आयुष्य राणेसाहेबांसाठी घालवलेलं आहे राणेसाहेबांकडे कोणी वाकड्या नजरेने पाहिलं तर समीर नलावडे स्वतःची जीवाची पर्वा न करता धावून जाणारा हा कार्यकर्ता आहे आणि ते वारंवार आमच्या सिंधुदुर्गाने आणि महाराष्ट्राने अनुभवलेला आहे आणि तो तेवढाच चांगला प्रशासक आहे तेवढाच चांगला नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे म्हणून हे चांगले सर्व गुण संपन्न असा एक नगराध्यक्षाचा उमेदवार आणि सतरा लोकांचा पॅनल मी आपल्यासमोर आणतो आहे मी आपल्याला सगळ्या जणांना कणकोलीकरांना मी कळकळीची विनंती करेन आव्हान करेन की ज्या नितेश राणेला ज्या समीर नलावडेला तुम्ही तुमच्या घरातला भाऊ मुलगा आणि मित्र समजून तुमच्या प्रत्येक अडचणीमध्ये चांगल्या आणि वाईट दिवसामध्ये आम्हाला सामील करून घेतलं आम्हाला कधीच वाटलं नाही की मी आमदार आहे आम्हाला समीरला कधीच वाटलं नाही की तो नगराध्यक्ष आहे जेव्हा आम्ही चिखलफेक आंदोलन इथे केलं मी कणकोलीकरांसाठी आम्ही आंदोलन केलं तेव्हा हेच कणकवली कर कंकोली कर म्हणून आमच्यासाठी उभे राहिलेले मी तो हा तोच नितेश राणे आहे हा तोच समीर नलावडे आहे हे फक्त लक्षात असून दे आणि येणाऱ्या दोन तारखेला कमळ या चिन्हाच्या समोर बटन दाबून आमचे समीर नलावडे आणि माझ्या सतरा उमेदवारांना माझ्या कणकवलीकरांनी हक्कानी मतदान करून आशीर्वाद द्यावा ते एकमत समीर नलावडे बरोबर नितेश राणेला पण जात आहे नितेश राणेला पण तुम्ही सांगताय की नितेशजी आता तुम्ही पालकमंत्री आहात आमदार म्हणून तुम्ही जे गोष्टी करू नाही शकला ते पालकमंत्री म्हणून तुम्ही आमच्यासाठी करावं हा संदेश तुम्ही दोन तारखेला मतदानाच्या माध्यमातून मला द्या तीन तारखेपासून ज्यापासून आमचे नगराध्यक्ष आणि सतरा उमेदवार निवडून येतील चार तारखेपासून हाच नितेश राणे हाच समीर नरावडे आणि माझे सतरा ते सतरा उमेदवार परत एकदा आमच्या कणकोलीकरांसाठी सेवेसाठी उतरतील एवढा विश्वास आजच्या निमित्ताने देतो इथेच थांबतो धन्यवाद